शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीनमधून हाजी बाळासाहेब शेख यांचे चिरंजीव साजिद बाळासाहेब शेख हे मैदानात उतरले असून त्यांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तरुण वर्ग, महिला आणि ज्येष्ठ नागरिक साजिद शेख यांच्या प्रचार फेरीत मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. मी तुमच्यासमोर उमेदवार म्हणून नाही, तर तुमच्यातील एक आपला माणूस म्हणून उभा आहे. माझे ध्येय केवळ निवडणूक जिंकणे नसून संपूर्ण शहराचा सर्वांगीण विकास करणे हे आहे, असे साजिद शेख यांनी आपल्या प्रचारसभेत सांगितले. साजिद शेख हे आपल्या शांत, संयमी आणि मिलनसार स्वभावामुळे समाजात एक वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी झाले आहेत. तरुण तडफदार नेतृत्व म्हणून त्यांनी मोठा मित्रपरिवार तयार केला आहे. त्यांच्या प्रचार मोहिमेत समाजातील सर्व स्तरातील नागरिकांचा सहभाग दिसून येत आहे. त्यांचे वडील हाजी बाळासाहेब शेख हे दोन हजार दोनमध्ये शिरोळ ग्रामपंचायतीचे उपसरपंच राहिले असून त्यांच्या कार्यकाळात अनेक विकास कामे हाती घेण्यात आली. स्मशानभूमीचे बांधकाम, मयत व्यक्तींसाठी दोन हजार रुपयांची मदत, गावात विजेच्या कमतरतेवर उपाय म्हणून स्वतंत्र डीपी बसवणे, तसेच प्रत्येक घरात शौचालय उभारण्यासाठी वाळू, वीट आणि आवश्यक साहित्यांची उपलब्धता ही त्यांच्या कार्याची काही ठळक उदाहरणे आहेत. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत साजिद शेख हेही समाजसेवेच्या कार्यात सातत्याने सक्रिय आहेत. दरवर्षी शिरोळवरून पंढरपूरला जाणाऱ्या वारकरी दिंडीसाठी ते स्वतःच्या पुढाकाराने अकरा दिंडींना जेवण व सोळा दिंडींना नाश्त्यांची सोय करतात. त्यांच्या घरी आलेल्या प्रत्येक शिरोळ शहरातील परगावाहून आलेल्या त्यांच्या अडीअडचणी, खुशाली समजून घेऊन त्यांना चहा दिल्याशिवाय न सोडणारे लोकस्नेही व्यक्तिमत्व म्हणून ते ओळखले जातात. प्रभागातील नागरिकांच्या लहान मोठ्या समस्या सोडवण्यात ते सदैव पुढाकार घेतात. सुखदुःखात सहभागी होणाऱ्या या तरुण नेत्याभोवती आज तरुणाई एकवटली असून प्रभाग क्रमांक तीनमधून सर्वसाधारण पुरुष या मतदारसंघात साजिद शेख हे नगरसेवक होतील अशी चर्चा सध्या जोरात आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.